सध्या आपण हिंगोली या ठिकाणी आहोत मार्केटला आणि या ठिकाणी सोयाबीनची जी आवक आहे ती मोठ्या प्रमाणात घटलेली सुद्धा आहे. परंतु असं असताना सुद्धा जे सोयाबीनचे भाव आहेत ते आता सध्या घसरलेले आहेत आणि आजचा भाव काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर चला भेटूया आपण शेतकऱ्यांना. अं, दादा, आपलं गाव कोणतं?
सव्वा
सवड. आणि आजचे जे सोयाबीनचा भाव आहेत ते काय झाला?
साडेचार हजार.
साडेचार. वरच्यात वरचा किती झाला?
छेचाळीस.
सेहेचाळीस. चांगल्या प्रकारचा सेहेचाळीस पर्यंत गेला.
हा.
काय आणलं होतं? सोडून आले का?
सोयाबीन.
सोयाबीन आणलं होतं. काय भाव गेला?
साडेचार.
साडेचार हजार पर्यंत. चांगल्या ही क्वालिटीज आहे का? अशा प्रकारचं थोड्याफार प्रमाणात माती आहे, परंतु अं, साडेचार पर्यंत गेलं. दादा, कोणतं गाव आहे?
काकुंडी.
हा, कोणते? काय भाव गेला सोयाबीन?
पंचेचाळीस चाळीस.
पंचेचाळीस. वरच्यात होता पंचेचाळीस. त्या गावचे तुम्ही?
आम्ही आ- दाटेगाव.
वाटेगाव. अं, तालुका जिल्हा कोणता आहे ते?
हेच तालुका.
तेच. काय भाव गेला सोयाबीन?
म्हणजे त्रेचाळीस.
त्रेचाळीस पर्यंत गेला. बर. अं, मामा, आपलं गाव कोणतं?
येळूच.
येडूर. काय भाव गेला हरभऱ्याचा?
एकोणसाठ ऐंशी.
एकोणसाठ ऐंशी. खालच्यात खालचा किती? दहा नंबर आहे का?
दहा अठरा ब्याण्णव.
अठरा ब्याण्णव. ब्याण्णवचा. अं, तुमचं मामा नाही का? काय भाव? म्हणजे कोणत्या गावचे?
घोटादेवी.
घोटाळे. आपण कुठले मामा?
पांगरी.
आंग्रेचे. गांजीव पाटील का लिंबोळे पाटील.
लिंबुळे लिंबुळे.
अं, या ठिकाणी सत्तावन्न ते सहा सहा हजार इथपर्यंत हे हरभऱ्याचे आजचं मार्केट आहे आणि आवक सुद्धा कमी आहे, परंतु चढ उतार हे मार्केटला चालूच आहेत आणि आजचा भाव वरच्यात वरचा सहा हजार पर्यंत.